या बातमीनंतर तिकडे शिवसेनेमध्ये जाऊया. शिवसेनेचे नेते आणि आमदारांची एक अत्यंत महत्त्वाची बैठक मातोश्रीवर सुरू होतीये. या बैठकीसाठी शिवसेनेचे आमदार नेते मातोश्रीवर दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. सत्ता स्थापनेच्या संदर्भात एक मोठा महत्त्वाचा निर्णय कदाचित उद्धव ठाकरे आपल्या आमदारांच्या समोर जाहीर करू शकतात असं देखील कळतंय. शिवाय आमदारांची नेमकी भूमिका काय आहे, सध्या महाराष्ट्रातली जी सगळी राजकीय परिस्थिती निर्माण झालेली आहे, जो डेडलॉक निर्माण झालेला आहे भाजप आणि शिवसेनेच्या दरम्यान सत्ता स्थापनेसाठी, तो डेडलॉक नेमका कसा फोडायचा आणि पुढे कसं जायचं, पक्षाची काय भूमिका असावी, या संदर्भात आमदारांशी चर्चा करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बैठक बोलावली आहे.
आता आम्हाला उद्धव साहेबांनी अ, मातोश्रीवर बोलवलेलं आहे. अ, तिथे गेल्यानंतर सर्व क्लिअर होईल की उद्धव साहेब आम्हाला कुठला आदेश देतात त्याच्यावर आहे आणि जे काही निर्णय होईल ते आम्ही अ, सर्व शिवसेनेच्या बरोबर असणाऱ्या सर्व आमदार
शिवसेना सोबत आहेत आपण.
हो हो शंभर टक्के. आमचं काय आदेश मातोश्रीचा.
या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार आता आपल्या सोबत आहेत. अक्षय, शिवसेनेच्या या बैठकीत नेमकं काय होणार याची उत्सुकता जशी आमदारांना आहे, भाजपला आहे, काँग्रेस राष्ट्रवादीला, महाराष्ट्रातल्या बारा कोटी जनतेला सुद्धा अपेक्षा आहे की काय नेमकं होणार, मातोश्रीच्या मनात नेमकं काय आहे, काय हालचाल सुरू आहे तिकडे?
विलास, अत्यंत महत्त्वाची बैठक निवडणूक झाल्यानंतर ही सगळ्या आमदारांची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो सत्ता संघर्ष आणि सत्ता स्थापनेचा पेच निर्माण झालेला आहे यातनं तोडगा काढण्यासाठी आणि शिवसेना नेमकं कुणाबरोबर जाणार याच विषयी सगळा निर्णय घेण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. सगळे आमदार या ठिकाणी आहेत, शिवसेनेचे अनेक नेते या बैठकीला उपस्थित आहेत आणि या बैठकीत उद्धव ठाकरे मार्गदर्शन करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आमदारांना या बैठकीमध्ये मोबाईल नेण्यासही बंदी करण्यात आली आणि त्याचमुळं काही महत्त्वाच्या सूचना उद्धव ठाकरे या ठिकाणी आमदारांना करतील आणि सगळ्यात महत्त्वाचं असंही सांगितलं जातं की एकदा शिवसेनेने आज निर्णय घेतला तर जोपर्यंत ज्या कुणासोबत शिवसेना जाईल त्यांच्यासोबतचं बहुमत सिद्ध केलं जाणार नाही, सिद्ध होणार नाही, तोपर्यंत शिवसेनेचे कुठलेही आमदार मुंबई सोडून जाणार नाही. त्यांची राहण्याची सगळी व्यवस्था ही शिवसेना करेल आणि त्यांना बाहेर जाऊ दिलं जाणार नाही, अशा प्रकारची माहिती येते आहे. काही आपण आमदारांशी बोललो बैठकीपूर्वी, कॅमेऱ्यावरती बोलले काही आमदार, कॅमेऱ्यावरती काही आमदारांनी बोलण्यास नकार दिला. मात्र सगळ्यांची भूमिका या ठिकाणी हीच होती की यावेळी एवढं वातावरण जर तापलं आहे महाराष्ट्रामध्ये आणि शिवसेनेने शिवसेनेचाच मुख्यमंत्री व्हावा ही जी भूमिका घेतली आहे, या भूमिकेशी सगळे आमदार ठाम आहे आणि शिवसेनेने आमदारांचं म्हणणं आहे की आता पक्षप्रमुखांनी वाटेल तो निर्णय घ्यावा, मात्र मुख्यमंत्री हा शिवसेनेचाच बसवावा. यासाठी सगळ्या हेच आमदार आपली भूमिका सुद्धा हे जे निवडून आलेले आमदार आहे उद्धव ठाकरे यांच्या समोर मांडणार आहे. आणि आज कदाचित उद्धव ठाकरे ही सगळी बैठक झाल्यानंतर माध्यमांसमोर आपली राजकीय भूमिका सुद्धा जाहीर करतील. मात्र अजूनही उद्धव ठा नेमकं शिवसेना कुणासोबत जाणार यावर अजूनही स्पष्टता झालेली नाही आणि त्याच बाबतीत ही मातोश्रीत आज खलबत होईल आणि यासोबत एकूण चर्चा केली जाईल आमदारासमोर आणि आमदारासोबत आणि शिवसेना आपला निर्णय जाहीर करेल.
नक्कीच शिवसेना काय निर्णय घेते हे पाहणं महत्त्वाचं आहे आणि मातोश्रीकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत की तिथून नेमकी बातमी काय येते, कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारी कदाचित ती घोषणा असू शकते.
आणि त्यानंतर पंधरा दिवसांपासून निवडणुकीचा निकाल लागूनही.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. या संदर्भातले अपडेट्स आम्ही तुमच्याकडून जाणून घेत राहू. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेतोय. याच बातमीवर आपल्याला कायम राहायचंय, कुठे जाऊ नका, पहा फक्त न्यूज एटीन.